भगवान श्रीकृष्ण त्यांना विष्णूचा आठवा अवतार मानले जाते. त्यांचे गायीवर असणारे प्रेम आपल्याला गायीचे महत्त्व समजावून देतं. गाय ही केवळ एक प्राणी नाही, तर आपल्या संस्कृतीची जिवंत प्रतिमा आहे. गायीचे दूध आपल्याला पोषण देते, तर तिचे प्रेम आपल्या मनाला शांतता देते. श्रीकृष्णांनी गायीला आपल्या कुटुंबाचा एक सदस्य मानले. त्यांच्या वृंदावनातील लीलांमध्ये गायी आणि वासुदेवाचे नाते अगदी गहिरे होते. आज जेव्हा गायी रस्त्यांवर अनाथ होतात, तेव्हा त्यांना संरक्षण देणे हे केवळ एक सेवा नाही, तर एक आध्यात्मिक कर्तव्य आहे. Shri Ram Gaushala मांजरी हे एक पवित्र ठिकाण आहे, जेथे या निरागस प्राण्यांना आश्रय, प्रेम आणि संरक्षण मिळते. आम्ही गायींच्या कल्याणासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतो, कारण आम्हाला माहीत आहे की गायीची सेवा ही खरं तर ईश्वराचीच सेवा आहे. पण आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे. तुमच्या छोट्याशा योगदानानेही या गायींचे आयुष्य सुखावह होऊ शकते. दान देऊन किंवा स्वयंसेवक म्हणून सहभागी होऊन तुम्ही या पवित्र कार्यात भाग घेऊ शकता. ज्याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायींवर प्रेम केले, तसेच आपणही या निरागस प्राण्यांवर प्रेम करूया. गायीची सेवा ही खरं तर धर्माचा एक भाग आहे. त्या आपल्याला फक्त दूधच देत नाहीत, तर आपल्या जीवनाला आध्यात्मिक शांतताही देतात. Shri Ram Gaushala मांजरीमध्ये सहभागी व्हा आणि गायींच्या जीवनात फरक करा. संपर्क करा 9822312925.